शेतकरी बांधवांनो नमस्कार. सध्या संपूर्ण राज्यामध्येच शेतकरीही हा पावसाच्या प्रतीक्षेत आहे, कारण की बऱ्याच शेतकरी बांधवांनी आपल्या शेतीची कामे आटपून हळद लागवडसुद्धा केलेली आहे. त्यामुळे पावसाची अत्यंत गरज आहे. अशातच आज पंजाबराव डख साहेब यांनी दिलेल्या अंदाजानुसार राज्यात बारा जून दोन हजार पंचवीस ते वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की भाग बदलत पाऊस हा पडणार आहे. त्यामुळे सगळ्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या भागात जशा पद्धतीने पाणी पडेल, ओ ओल जशी होईल त्या पद्धतीने आपण पेरणी करून घ्यावी, अशी सुद्धा माहिती पंजाबराव डख साहेब यांनी दिली आहे. राज्यात आता भाग बदलत पाऊस चालूच राहणार आहे, त्यामुळे व आणि मान्सूनसाठी खरंच पोषक असे वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे आपण आपल्या पेरणीची व तसेच जनावरांची काळजी, विजेच्या कडकडाटासह हा पाऊस पडणार आहे, त्यामुळे आपल्या सर्वांची काळजी घ्या आणि हवामान संबंधित अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. धन्यवाद.